मित्रांनो, यो आहे वैतरणा. वैतरणाचा ब्रिज बघा तो समोरचा. हा आहे Vadodara Delhi express highway. Good morning मित्रांनो, आज आपण आलो आहे सफाळ्यामध्ये फिशिंग करायला. पाठीमागचा तुम्ही सूर्योदय बघताय कसा दिसतोय, डिफ्लेक्स होऊन याच्यावरती जबरदस्त एकदम नजारा, म्हणजे एक दिल को छू जाता है ऐसा. तर आलो सफाळ्यामध्ये, आज काय नवीन काय भेटते का बघूया. भेटण्याचे चान्सेस तर खूप आहेत, कारण आता ओटी चालली आहे, म्हणजे पाणी निघत चाललं आहे, तर मग 100% आज लागण्याचे चान्सेस आहेत. आणि तुम्हाला बरेच जणांना वाटतं कुठे आहे कुठे आहे, तर हा पारगावचा ब्रिज आहे, ओव्हर ब्रिज आहे, हा जातो सफाळ्या त्या ब्रिज खाली. कारण बरेच अँगलर काय करतात का अरे स्पॉट कुठे आहे सांगत नाही काय नाही. आपलं असं काय नाही, आपण स्पॉट एक्सप्लोअर करतो की हा ब्रिज आहे ना, या ब्रिजच्या दोन्ही साईडनं तुम्ही कुठेही करू शकता, ह्या साईडनं त्या साईडनं कुठेही करू शकता. पण मोस्टली जास्त करून मच्छी ह्या साईडला आहे, कारण त्या साईडनं होड्या वगैरे चालतात ना याच्या इंजिनच्या, तर त्यामुळे मच्छी सगळी ह्या साईडला पळते. तर ह्या साईडलाच बघायचा, बघूया जर काय भेटलं तुम्हाला तर आता दाखवतो आपल्याला याच्यावरती. आणि तुमचं सपोर्ट असंच राहू द्या, आणि जर आवडलं तर शेअर नक्की करा, लाईक आणि घंटी बेल वाजायला विसरू नका. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आम्ही आलो वैतरणाला आणि वैतरणाला आलो आहे कास्टिंगसाठी. माझ्या जोडीला आहे हा माझा बिझनेस जिथं चालू झाला तिथला माझा फर्स्ट मित्र आणि लाडका भावासारखा आहे मला. आणि तुम्ही असं पाहू शकता बघा, आता ही वैतरणा नदी आहे, याच्या ब्रिज खाली आहे मी. आणि आज तुमच्या भावण्याच युनिक सांगतात ना काय, हे बघा एकदम जबरदस्त निघलंय एकदम. खरोखर आज खूप आनंद वाटला का एवढ्या लांब आलो. आज सफाळ्याच्या आसपास आहे आम्ही आणि इथं लागलाय कास्टिंगवरती ताम. खरंच खूप आनंद वाटतो असा का कास्टिंगवरती पहिल्यांदा लागलाय असा, नाहीतर ते आम्ही ते लाईव्ह भेटच टाकत होतो किती दिवस झाले. तर ठीक आहे, आता काढायचं काम आता कमिलचं. ओके, तर माझ्या मित्रांनो तो रिलीज करायला आहे, रिलीज झालेला आहे. आणि ओके कमिल कमिल कमिल, तुला कसं वाटतं आता लागले?
मस्त आहे. खूप छान वाटतं स्टार्टिंगलाच, आणि पहिलीच काही कास्टिंग आम्हाला लागलेली आहे आणि ताम.
मित्रांनो, हा माझा मित्र पहा, खूप त्या ते पलीकडे गेला होता, जवळजवळ अर्धा किलोमीटर आतमध्ये गेला होता. तर तो आता आलाय. थळी वगैरे दिसते.
काम 25 ना भाई.
काम 25. अरे वा, मित्राला काय भेटलाय माझ्या. खूप आतमध्ये गेला होता तो. झाला ना काम 25 झालं ना? अरे वा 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 वा. तर मित्रांनो, तो माझ्या खूप पुढे गेला होता. तुम्हाला नाही दाखवतो की याच्या इकडे एकदम झूम केला तर सुद्धा दिसणार नाही, एवढं लांब गेला होता. तर आज मित्राने बघूयाच काय केलंय, काय आणलंय बघूयाच. तो पुढे गेला होता माझ्या. ओ ओ ओ हो ओ हो ओ हो, अरे वा, ताम. बघा मित्रांनो, मस्त साईज आहे, एकदम परफेक्ट साईज आहे.
ही बघा एक दुसरी फ्रेंड्स, ताम लागलेली आहे आम्हाला आणि साईज पण खूप मोठी आहे.
Thank you so much everyone for watching my video. Like करा, शेअर करा.